मी अनय मोहन ब्राह्मणकर आजचा भारत उद्याचा भारत या विषयावर बोलणार आहे. आजचा भारत हा उद्याचा भारत हा फक्त विषय नाही, तर दोन काळांची तुलना आहे. आजचा भारत हा राष्ट्र स्वप्नपूर्तीचा प्रवास आहे आणि आजचा भारत एक अशा टप्प्यावर उभा आहे जिथे जग आपल्याकडे आशेने आणि आदराने पाहत आहे. आत्मविश्वासाचा पाया. आजचा भारत तरुणाचा देश म्हणून ओळखला जातो. आपण केवळ जुन्या परंपरा जपणारे राष्ट्र नाही, तर आधुनिक विज्ञानाची कास धरणारे राष्ट्र आहोत. डिजिटल क्रांती. आज खेड्यापाड्यातील सामान्य माणूस डिजिटल पेमेंट, UPI वापरत आहे. तंत्रज्ञान क्षेत्रात भारताने आपला दबदबा निर्माण केला आहे. आर्थिक प्रगती. भारत आज जगातील पाचवी मोठी अर्थव्यवस्था बनवत आहे आणि आज तरुण लोक काम करणारे नाही, तर तरुण लोक मागणार तर अरे
नोकरी करणारे नाही तर.
तरुण लोक नोकरी करणारे नाही, तर नोकरी देणारे बनवत आहे. उद्याचा भारत विकसित भारत असेल. उद्याचा जेव्हा आपल्या भारताला स्वातंत्र्याचे 100 वर्ष पूर्ण होतील, तेव्हा भारत कसा असेल याची काही वैशिष्ट्य. विश्वगुरूंची भूमिका केवळ जुन्या मूल्य जगावा आणि शांततेचा मार्ग दाखवेल. शिक्षक आणि आरोग्य आणि प्रत्येक घरात काम असेल आणि काम असेल आणि आरोग्य असेल. उद्याचा भारत हा आरोगी आणि प्रदूषण मुक्त भारत असेल. उद्याचा भारत हा सौर ऊर्जा चालणारा भारत असेल. उद्याचा भारत हा विकसित भारत असेल.